हॅलो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मालमत्तेचे प्रकार. तर मालमत्तेचे प्रकारमध्ये इमूवेबल प्रॉपर्टी म्हणजेच अचल मालमत्ता, त्याची व्याख्या आपण बघूया. व्याख्या: अचल मालमत्ता म्हणजे जी मालमत्ता जिथे आहे तिथे राहते, तिचा तिचा तिला हलवता येत नाही किंवा जमिनीशी संबंधित असते. भारतीय कायद्यानुसार, हिंदू कायदा आणि भारतीय भूमी कायद्यानुसार अचल मालमत्ता ही जमीन, घर, इमारत व अशा प्रकारच्या मालमत्तेला म्हणतात. उदाहरणार्थ जमीन, plot, agriculture land, open land. घर किंवा flat, residential or commercial building, दुकान किंवा कारखाना इमारत, जमीन व घरासोबत असलेले बागेतले झाडे किंवा भौतिक रचना, trees attached to land, wells, fences. तर जमीन, घर किंवा फ्लॅट, दुकान किंवा कारखाना इमारत, जमीन व घरास घरासादत असलेले बागेतले झाडे किंवा भौतिक रचना. तर कायदेशीर महत्त्व काय आहे? अचल संपत्तीचे कायदेशीर महत्त्व काय आहे? इमूवेबल प्रॉपर्टीचे कायदेशीर महत्त्व बघूया. विक्री करणे, भाडे, हक्क वाटप, वारसा या बाबतीत अचल मालमत्तेवर अधिक कायदेशीर नियम आहेत. विक्रीसाठी किंवा हस्तांतरणासाठी सक्सेशन सर्टिफिकेट, नोंदणी, सातबारा सातबारा उतारे यासारखी कागदपत्रे आवश्यक आहेत. सेकंड टाईप्स ऑफ प्रॉपर्टीमध्ये आहे मुव्हेबल प्रॉपर्टी म्हणजे चल मालमत्ता. व्याख्या: चल मालमत्ता ही अशी मालमत्ता आहे जी हलवता येऊ शकते, जसे की वस्तू, पैसे किंवा अन्य मूर्त अमूर्त वस्तू. उदाहरणार्थ रोख पैसे आणि बँक अकाउंटमध्ये असलेली रक्कम, वाहन, कार, मोटरसायकल, बाईक, सोनं, चांदी, दागिने, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, टी व्ही, फ्रीज, संगणक, शेअर्स, बॉन्ड, सिक्युरिटीज, व्यावसायिक मालमत्ता, दुकानातील वस्तू, मशिनरी वगैरे. तर हे बघा, चित्राद्वारे सांगितलेले आहे. कायदेशीर महत्त्व बघूया. चल मालमत्तेचे हक्क तुलनेने सोप्या प्रक्रियेत हस्तांतरित होतात. चोरी, नुकसान, बंधन, कर्ज ह्या बाबतीत कायद्याचे नियम लागू होतात. अन्य विशेष प्रकारच्या मालमत्तेमध्ये येतो संपूर्ण मालमत्ता, इनटँजिबल प्रॉपर्टी, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी, व्यावसायिक किंवा वैयक्तिक हक्कावर आधारित मालमत्ता. उदाहरणार्थ ट्रेडमार्क, कॉपीराईट, पेटंट, फ्रँचायझी हक्क, डोमेन नेम्स वगैरे. संपत्तीचे सं संपत्तीचे मिश्र स्वरूप बघूया. उदाहरणार्थ एखाद्या जमीन भूखंडावर उभ्या असलेल्या इमारतीतील उपकरणे, इमारत अचल, उपरणे उपकरणे चल. सारांश टेबल अशा प्रकारे असणार आहे. अचल मालमत्ता काय आहे? हलवता येत नाही, जमीन जमिनीशी संबंधित. उदाहरणे जमीन, घर, इमारत, झाडे, विहिरी इत्यादी. चल मालमत्तामध्ये हलवता येते रोख वस्तू, जशी उदाहरणे पैसे, वाहन, दागिने, फर्निचर, शेअर्स. अमूर्त बौद्धिक मालमत्तामध्ये प्रत्यक्ष स्वरूप नसलेली हक्कावर आधारित मालमत्ता, trademark, for example trademark, patent, copyright. ते अमूर्त संपत्ती दाखवलेली आहे.
तर अशा प्रकारे आपण मालमत्तेचे प्रकार बघितले आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तुम्हाला आणखी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनव माझ्याकडून बनवून घ्यायची असेल तर कमेंट करा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.